नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काल आपण पाहिलं तसं विक्रम काव्याकडे येत असतो आणि त्याने बाहेरून दरवाजा वाजवलेला असतो. तर आतमधून काव्या विक्रमला पार्थ समजून जोराने ओरडत असते आणि म्हणते की खबरदार पार्थ, आतमध्ये आलात तर, असं बोलून ती चक्क एक उशी हातामध्ये घेते आणि विक्रमच्या दिशेने ती फेकूनच मारते. तर तेव्हा ती उशी जाऊन विक्रमला लागते आणि पार्थऐवजी विक्रमला समोर बघितल्यानंतर काव्याला तर जोराचा धक्काच बसतो आणि ती तोंडाला हातच लावते. तर तेव्हा विक्रम ती उशी हातामध्ये घेतो आणि काव्यासमोर जाऊन उभा राहतो आणि ती उशी तिच्या हातामध्ये देतो आणि तो रागाला आलेला असतो. तर तेव्हा काव्या, काका सॉरी, मी उशी फेकली पण तुम्हाला मारायचं नव्हतं आणि हे सगळं चुकून झालं आणि लागलं तर नाही ना तुम्हाला, असं ती विचारते. तर तेव्हा विक्रम म्हणजे काय असं रागानेच तिला बोलतो. तर आता इकडे सुद्धा बाहेर मानिनी खूपच भयंकरच रागाला आलेली असते आणि म्हणजे काय असं ती जीवाला बोलते आणि म्हणते की काव्या ही असंच रिॲक्ट करणार हे साधारणपणे माहिती होतं, किंबहुना तिने काही वेगळं रिॲक्ट केलं असतं ना तर ते आश्चर्य वाटलं असतं, पण तुझं काय आहे रे, तू का असं बोलत आहेस, तुझ्या बाबतीत तू स्वतःहून नंदिनीला स्वीकारलेलं होतंस असं म्हटल्यानंतर पार्थसुद्धा नाही तर काय असं म्हणतो. तर मानिनी पुढं बोलू लागते की वेळ लागेल मला मान्य आहे, पण म्हणून हे असं बोलण्याचं काय कारण आहे तुला? काव्याला या घरामधलं कोणीसुद्धा समजून घेत नाहीत का? काव्याचे सगळे नखरे हसत झेलत असतो ना आम्ही. तर आता पार्थ मानिनीला थोडं शांत करायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा मानिनी त्याच्याकडे सुद्धा बोट करते आणि नाही मला शांत नको करूस आणि मला एक गोष्ट सांग, काव्याच्या सगळ्या गोष्टी आपण हसत हसत मान्य करत नाही का? आता तर बाबासुद्धा गेले आहेत समजवायला, अजून किती मूड जपायचे आहेत तिचे, असं ती न थांबताच बोलत असते. तर आता वसुंधरा मंजूला थोडंसं बाजूला घेऊन जात म्हणते की आता बघ, आता खरी मजा सुरू होईल, नंदिनी रडेल, जीवा चिडेल, पार्थ आणि जीवाची भांडणं होतील आणि मानिनी एकदा रडली ना की मग सगळं काही संपेल. तर तेव्हा नंदिनी मानिनीला बोलू लागते की आई यांना तसं म्हणायचं नव्हतं, काय झालं आहे ना, सगळं काही माझं चुकलेलं आहे, मी त्या दोघांना आधीच सांगायला पाहिजे होतं, हे सरप्राईज वगैरे उगाचच करत बसलो आपण. तर तेव्हा पार्थ म्हणतो की नाही आई, यामध्ये माझी चूक आहे आणि नंदिनीने मला फोन करून विचारलेलं सुद्धा होतं, मीच म्हणालो नको सांगायला, सरप्राईज ठेवूयात, काव्या चिडेल हे मला माहितीच होतं, पण मला असं वाटलं होतं की जीवा आमच्या टीममध्ये सामील होईल. तर तेव्हा आता जीवा अच्छा तुमची टीम का असं बोलतो. तर मानिनी त्याला म्हणते की तुमची टीम म्हणजे काय रे, या दोघांची टीम नाही तर सगळ्यांची टीम आहे, ज्यांनी ज्यांनी सरप्राईज प्लॅन केलं ना त्या सगळ्यांची टीम आहे, मी, पिहू, श्रेया, मिथुन भाऊजी, वसुताई सगळेच. तर आता तेव्हा मिथुन म्हणतो की अरे तू तिच्या एकटीवरती काय चिडत आहेस, मी सुद्धा टीममध्ये आहे, वसुताई सुद्धा आहे, उलट वसुताईंनीच सगळा प्लॅन केलेला आहे, वसुताई तुम्हीच सांगा त्याला, असं तो म्हणतो. तर तेव्हा आता वसुंधरा बोलू लागते की अरे जीवा, हे सगळं काही खरं आहे, मीच प्लॅन केलेलं होतं हे सगळं. आता पार्थ आणि नंदिनीने जे काही घडून गेलेलं आहे ना ते मागं टाकलेलं आहे, विसरले आहेत ना ते दोघेजण. मग आता तू सुद्धा जरा शहाण्यासारखं वाग, नको चिडचिड करूस एवढी, बरोबर आहे ना, असं ती मंजूला सुद्धा विचारते. तर तेव्हा मंजू हो बरोबरच आहे आणि आता तसं सुद्धा चिडचिड करण्याचं डिपार्टमेंट तर काव्याचं आहे ना, असा टोमणा सुद्धा ती मारते. तर तेव्हा वसुंधरा आता म्हणते की बरं आता सगळेजण शांत बसाल का, कारण कोपगृहामध्ये ना माझा भाऊ गेलेलाच आहे समजूत काढायला, बघूयात कलेक्टरीन बाई सासरेबुवांचं तरी ऐकतात का नाही ते. तर आता इकडे आतमध्ये विक्रम काव्याला म्हणतो की म्हणजे काय, एवढी मऊ उशी तू मला जोरात फेकून मारलीस, बघितलंस का केवढी खोप पडली आहे ते, केवढं रक्त वाहिलं ते मगाशी, असं तो बोलू लागतो. तर तेव्हा आता काव्या मोठ्याने हसूच लागते. तर विक्रम म्हणतो की हेच हेच आहे आणि बऱ्याच गोष्टी ना आपल्या आयुष्यामध्ये मनाविरुद्ध होतच असतात, पण हे जे काही स्माईल आहे ना ते कधी गमवायचं नसतं, फार मौल्यवान असतं ते. आपलं हसू कित्येक जणांच्या मनामध्ये ना आशा पेरून जातं, आपल्याला माहितीसुद्धा नसतं ते. तर तेव्हा काव्या म्हणते की आता कसली आशा आणि कसलं काय काका, माझं हसू रोज या घरामध्ये का आणि कसं पुसलं जातं ना हे तुम्हाला माहिती नाही. तर तेव्हा विक्रम म्हणतो की नसेल सुद्धा माहिती, पण काय आहे ना आपलं दुःख असं चव्हाट्यावर मांडलं ना की लोक त्याची खिल्ली उडवतात, खरंच सांगत आहे मी. तू बहिणाबाई वाचली आहेस का? तर तेव्हा काव्या त्याला होकार देते. तर आता विक्रम थोडंसं गाण्याच्या स्वरूपातच बोलू लागतो की माझं सुख माझं सुख हंड्या झुंबराला टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळ घरात कोंडलं. आणि पुढे तो म्हणतो की अजिबात न शिकलेली बाई, पण तिलासुद्धा कळालं ना की आपलं सुख आहे ना ते असं देवळाच्या कळसावरच्या झेंड्यासारखं असं फडफडत ठेवलं पाहिजे दिमाखात, आणि आपलं दुःख आत गाभाऱ्यात तेवणाऱ्या मिणमित्या वातीसारखं. आणि काय आहे ना आपल्या दुःखात आपण शहाणं व्हायचं असतं, समोरच्याला वेडं करून सोडायचं नाही, हे कळत आहे का तुला? आणखीन एक मला सांग, असं चार चौघात चिडचिड करून तमाशे करून तुझं दुःख कमी होणार आहे का? तर तेव्हा काव्या त्याला विचारते की मग कशाने कमी होणार आहे माझं दुःख? तर तेव्हा विक्रम तिला सांगतो की सुखाचा विचार करून, सुखाबद्दल बोलत राहायचं. तू काय करतेस की तू फक्त ना दुःखाबद्दलच बोलतेस, दुःखाचाच विचार करतेस, कायम तेच तेच उगाळत बसतेस, माझं दुःख माझं दुःख. अगं सुखाचा विचार करून तरी बघ, सुखाबद्दल बोलून तरी बघ, सुखापर्यंत पोहोचण्याचा मार्ग नाही सापडला ना तर बघ. आणि माझं नाव काय आहे, विक्रम आहे ना, मग मी तेच नाव चक्रम करून टाकेन, असं तो हसून सांगू लागतो. तर तेव्हा काव्यासुद्धा हसू लागते. तर तेव्हा विक्रम आता तिला म्हणतो की आता आपण बाहेर जाऊयात का, सगळेजण वाट बघत आहेत, प्लीज चल, असं तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या हो असं म्हणते.
आणि तेव्हा त्याच्या हातात हात देऊन ती त्याला थँक्यूच असं म्हणते. तर तेव्हा विक्रम welcome असं म्हणतो आणि एक मिनिट थांब, तुझ्या त्या मैत्रिणीला, ती तुझी मैत्रीण ग, तिला ना सांग की ही सरप्राईज पार्टी प्लॅन केल्याबद्दल तुझ्या मित्राला माफ करून टाकलं असं म्हणावं. असं सांगितल्यानंतर काव्याला धक्काच बसतो आणि ती मोठे डोळे करूनच त्याच्याकडे बघू लागते. तर काव्याच्या लक्षात येतं की विक्रमला ते सर्व काही अगोदरपासूनच कळालेलं आहे की ती पार्थ आणि तिच्या स्वतःबद्दलच विक्रमला सांगत होती. आता विक्रम म्हणतो की हे जे पांढरे झालेले केस आहेत ना ते उगाचच नाही झालेले. तर तेव्हा काव्या आता डोक्यालाच हात लावते आणि तेव्हा तिला तो क्षण आठवू लागतो की ज्यावेळेस ते दोघे बोलत बसलेले असतात आणि आता ती विक्रमला म्हणते की म्हणजे काका तुम्हाला माहिती होतं का की तो मित्र म्हणजे पार्थ आहे? तर विक्रम हसूच लागतो आणि काव्या तोंडावरच हात घेते. तर इकडे बाहेर वसुंधरा मंजूसोबत हळू आवाजात बोलत असते. ती तिला म्हणते की विक्रम गेलेला आहे समजवायला, पण मी तुला सांगते की ती अजिबात ऐकायची नाही, तनतन करत बाहेर येईल आणि इथे येऊन तमाशाच करेल. तर तेव्हा मंजू तिला म्हणते की ताई आता ना इथं रम्याच असायला पाहिजे होती, मग सॉलिड मजा आली असती. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की अगं मी काय म्हातारी झाली आहे का, आणि बघ आता मी चुटकीसारखी आग लावते की नाही, बघायचं आहे का तुला, असं म्हणून ती पुढे जाऊन पार्थला म्हणते की अरे पार्थ, खूप वेळ झाला विक्रम काव्याला समजावत आहे, पण ऐकणार आहे का ती, आणि जाऊ देत, माझं चुकलं आहे, हे सगळं मी करायलाच नको होतं, आपण हे सगळं सेलिब्रेशन सगळं कॅन्सलच करून टाकूयात, असं ती त्याला सांगत असते. तर तेव्हा पार्थ कॅन्सल वगैरे नका करू, मी जाऊन बघून येतो असं म्हणून तो चाललेलाच असतो. तर आता नंदिनी त्याला म्हणते की थांबा पार्थ, मी सुद्धा येते तुमच्यासोबत. काय आहे ना की काव्याचा स्वतःच्या रागावरती बिलकुल कंट्रोल नाही, आता तर मला सुद्धा टेन्शन आलेलं आहे, असं ती म्हणत असते. तर इतक्यात विक्रम जोराने ओरडत काव्याला बाहेर घेऊन येतो की come on let's start celebration, आणि पार्थ आणि जीवाला तो पुढे घेतो आणि अरे केक ओपन करा असं म्हणून तो परत माहोल बनवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि सगळ्यांना त्याचं आश्चर्यच वाटत असतं. तर आता जिवा नंदिनीकडे आश्चर्याने बघतो. तर विक्रम काव्याला म्हणतो की काय आहे काव्या, कापायचं ना केक? तर तेव्हा काव्या हो असंच सांगते आणि तेव्हा वसुंधराला मात्र धक्का बसतो. तर नंदिनी पार्थ हसूच लागतात आणि खूप खुश झालेले असतात. तर पार्थ आता म्हणतो की आज लग्नाला 1 महिना पूर्ण होत आहे म्हणून मी काव्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. तर आता काव्या वळून जीवाकडे बघते आणि तिला धक्काच बसलेला असतो. तर तेव्हा पार्थ ते गिफ्ट काव्याला देत असतो. तर काव्या नाही असं म्हणत असते. तर आता विक्रम तिला घे ना असं म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या ते गिफ्ट हातामध्ये घेते. तर तेव्हा सर्वजणच टाळ्या वाजवू लागतात.
तर पार्थ तिला म्हणतो की बघा आवडतं का, असं म्हटल्यानंतर काव्या ते गिफ्ट बघितल्यावर तिला धक्काच बसतो आणि ती म्हणते की हे तर माझं आवडतं परफ्यूम आहे आणि तुम्हाला कसं काय कळालं? तर पार्थ म्हणतो थोडासा रिसर्च केला आणि काही नंदिनीने मदत केली. तर आता काव्या आणि जिवा धक्क्यानेच नंदिनीकडे बघू लागतात. तर नंदिनी जीवाला म्हणते की ॲक्च्युली ना मी सुद्धा तुमच्यासाठी एक गिफ्ट आणलेलं आहे, पण मी जे गिफ्ट आणलेलं आहे ना ते दोघांच्यासाठी आणलेलं आहे, एक तुमच्यासाठी आणि एक माझ्यासाठी. तर तेव्हा मानिनी मग तर चांगलंच आहे ना, घेऊन ये की गिफ्ट असं तिला म्हणते. तर तेव्हा नंदिनी ते गिफ्ट आणायसाठी जाते. तर तेव्हा जिवा आणि काव्या एकमेकांच्याकडेच बघत असतात. तर तेव्हा नंदिनी गिफ्ट घेऊन येते आणि जीवाला देत असते. तर तेव्हा विक्रम म्हणतो की पण त्यामध्ये आहे तरी काय? तर तेव्हा नंदिनी दाखवते असं म्हणून ते गिफ्ट स्वतःच खोलते आणि त्यामध्ये चक्क कपल वॉच असतात. आणि तेव्हा ते बघितल्यानंतर त्या दोघांनासुद्धा धक्काच बसतो आणि आता जिवा काव्याकडे धक्क्याने बघू लागतो. तर तेव्हा मिथुन म्हणतो की I like this. आणि नंदिनी हे तेच वॉच आहे ना, sorry I love you miss you वाली असं विचारतो आणि बरोबर आहे ना असं म्हणत असतो. तर तेव्हा नंदिनी हो असं घाबरत घाबरतच बोलते. तर तेव्हा विक्रम हसू लागतो आणि मिथुनला म्हणतो की अरे मिथुन, तुला जगामधल्या सगळ्याच गोष्टी कशा काय माहिती असतात रे? तर तेव्हा मिथुन म्हणतो की अरे दादा आता तुला काय सांगायचं, माझं म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का की आधा हकीम मरीज की जान खतरे में, पण मला सगळं कळतं त्याच्यामधलं असं म्हटल्यानंतर सर्वजणच हसू लागतात. तर तेव्हा विक्रम आता नंदिनीला विचारतो की पण नंदिनी प्रकरण काय आहे नेमकं? तर तेव्हा नंदिनी सांगते की त्या कंपनीने जाहिरातच तशी केली आहे की ते असं म्हणतात की या घड्याळाला एक बटन आहे, दोघांमध्ये जर भांडण झालं तर ज्याला आधी पॅचअप करायचं असेल ना त्याने आधी बटन दाबायचं, म्हणजे दुसऱ्याच्या घड्याळामध्ये आवाज येतो. तर आता ते ऐकल्यानंतर काव्याला त्याचा खूपच त्रास होतो. तर विक्रम हसूच लागतो. तर तेव्हा नंदिनी ते बटन दाबून दाखवते आणि त्यामधून दुसऱ्या घड्याळामध्ये छान असं म्युझिक वाजतं. तर तेव्हा मंजू म्हणते की अरे वा, मग भांडण करणाऱ्यांसाठी चांगलीच आहेत की हे वॉच. तर तेव्हा आता मिथुन मंजूला म्हणतो की आपण ना एक डझनच मागवायचे का? तर तेव्हा सर्वजणच हसू लागतात आणि मिथुन नंदिनीला म्हणतो की नंदिनी I don't like this. खरं म्हणजे या घड्याळाबद्दल तू आम्हाला अर्धवटच माहिती सांगितलेली आहेस. या घड्याळाच्या जाहिरातीमध्ये असं सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या पार्टनरची गरज पडेल किंवा त्याची आठवण येईल ना तेव्हा हे बटन दाबा, त्याला किंवा तिला कळेल की तुम्हाला त्याची गरज आहे. सिग्नल प्यार का सिग्नल असं म्हणून तो गाणंच म्हणू लागतो आणि नंदिनी हसत असते. तर तेव्हा विक्रम म्हणतो की अगं मानिनी हे तर बेस्टच आहे, आपण सुद्धा आपल्यासाठी एक घड्याळ घेऊयातच असं म्हणून तो सुद्धा सिग्नल प्यार का सिग्नल असं गाणं म्हणू लागतो.
तर तेव्हा मानिनी, काय हो तुमचं हे उगाचच आता रोमांस सुचत आहे का तुम्हाला, आता तर मुलांचं बघा काय आहे ते, असं म्हणून ती केक कापायला सांगते. तर तेव्हा आता पार्थ विक्रमजवळ जातो आणि त्याला म्हणतो की तुमच्याकडून ना टिप्सच घेतले पाहिजेत, मला सांगा असं काय सांगितलं आहे तुम्ही काव्याला की त्या लगेचच रेडी झाल्या बाहेर यायला, असं तो त्याला विचारतो. तर तेव्हा त्या दोघांचं बोलणं तिथेच उभा राहून जिवा ऐकत असतो. तर तेव्हा विक्रम सांगू लागतो की मी तिला म्हणालो तू काय असं रडत बसतेस, इतका छान सोन्यासारखा नवरा आहे ना, त्याच्या मैत्रीला ॲक्सेप्ट कर आणि पुढे जा, आणि ती शहाणी मुलगी आहे, असं तो त्याला खोटंच सांगतो. आणि ते ऐकल्यानंतर पार्थ मात्र खुश होतो आणि जीवाला त्या गोष्टीचा धक्काच बसलेला असतो आणि तो रागानेच काव्याकडे बघू लागतो. तर तेव्हा आता इकडे वसुंधरा मनातल्या मनात बोलू लागते की ही काव्या तर खूपच शांत झालेली आहे, आता मी तिच्यामधली खरी काव्या बाहेरच काढते, असं म्हणून ती तिच्याजवळ जाते आणि तिला म्हणते की अगं काव्या, कधीची केक बॉक्सच्या बाहेर काढत आहेस तू? आणि त्यानंतर ती मानिनीला म्हणते की आपणच काढूयात केक बाहेर, असं म्हणून त्या दोघी केक काढू लागतात. आणि त्यानंतर त्या दोघीसुद्धा तो केक समोर ठेवतात आणि त्यानंतर जिवा नंदिनीला समोर बोलवतात आणि त्यानंतर ते चौघेसुद्धा ज्यावेळेस केक बघतात तर त्या केकवरती चक्क त्यांच्या लग्नाचा फोटो असतो आणि तो हसत असलेला फोटो असतो. आणि तेव्हा नंदिनी ते बघितल्यानंतर म्हणते की एक मिनिट, हे फोटो तर काही वेगळेच वाटत आहेत. तर तेव्हा मिथुन नंदिनीला म्हणतो की नंदिनी, वाटत आहेत ना वेगळे फोटो, त्याचं काय आहे ना की तुमच्या बेडरूममध्ये जी फोटो फ्रेम लावायला दिली होती ना त्यामधलेच हे फोटो आहेत, पण तेव्हा त्या फोटोमध्ये ना जराशी एक चूक झाली होती, तुमच्या चौघांच्या चेहऱ्यावरती स्माईलच नव्हतं. मग मला प्रश्न पडला काय करायचं आता, मग मी वसुताईकडे गेलो आणि काय करायचं असं विचारलं, तेव्हा मग वसुताई म्हणाली की रम्याची मदत घे. मग मी रम्याची मदत घेऊन तुमच्या चेहऱ्यावरती स्माईल आणली AI कडून, असं तो सांगतो. तर तेव्हा काव्या आणि जीवाला धक्काच बसलेला असतो. तर मिथुन आवडली ना स्माईल असं विचारतो. तर तेव्हा त्या दोघांना मात्र धक्काच बसलेला असतो आणि ते एकमेकांच्याकडे बघतच असतात. तर आता मानिनी मिथुनला म्हणते की I like it Mithun भाऊजी, आणि चला मुलांनो, या फोटोंच्या चेहऱ्यावरती हसू आम्ही आणलेला आहे, पण हे हसू ना तुमच्या चेहऱ्यावरती कायमस्वरूपी राहावं यासाठी प्रयत्न तुम्हालाच करावे लागणार आहेत, असं ती सांगते. तर तेव्हा मिथुन म्हणतो की क्या बात है फिलॉसॉफर वहिनी, I like this, असं म्हटल्यानंतर सर्वजणच हसू लागतात. तर तेव्हा केक कापत असतानाच पिहू म्हणते की एक मिनिट, तुम्ही चौघांनी ना एकत्र केक कापू नका, म्हणजे तुम्ही दोघांनी वेगळा कापा आणि तुम्ही दोघांनी वेगळा कापा, कारण ना मला तुम्हा दोघांचे सेपरेट व्हिडिओ आणि फोटोज काढायचे आहेत, असं ती सांगते. तर तेव्हा विक्रम ठीक आहे बरं बरं असं म्हणतो. तर तेव्हा पिहू फोटो काढण्यासाठी पुढे येते. तर पार्थ नंदिनीला म्हणतो की नंदिनी, या सरप्राईज पार्टीचं इनिशिएटिव्ह तुम्हीच घेतलेलं होतं, त्यामुळे तुम्ही दोघं पहिल्यांदा या, असं तो सांगतो. तर तेव्हा नंदिनी पुढे येते आणि जिवा नंदिनीचा हातालाच हात लावतो. तर ते बघितल्यानंतर आता काव्याला त्याचा खूप जोराचा त्रास होऊ लागतो आणि आता ते दोघे मिळून केक कापू लागतात. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की त्यानंतर पार्थ आणि काव्या केक कापतात. तर काव्या चक्क पार्थला केक भरवत असते. तर तेव्हा वसुंधरा काव्याला म्हणते की अगं काव्या, बघत काय बसली आहेस, लवकर केक भरव पार्थला, आम्हाला सुद्धा केक खायचा आहे. तर तेव्हा काव्या चांगलीच भडकते आणि केक खायचा आहे ना तुम्हाला असं म्हणून तो केक चक्क वसुंधराच्या तोंडातच ती कोंबते आणि तुम्हाला केक खायचा आहे ना, मग हा घ्या केक असं ती बोलते. तर ते बघितल्यानंतर सगळ्यांना जोराचा धक्काच बसतो. तर आता नंदिनी काव्यावरती ओरडते आणि म्हणते की काव्या, पार्थ आणि वसू आत्याची माफी माग. तर तेव्हा काव्या रागारागातच बोलून जाते की पार्थ माझा नवरा आहे, त्यांची माफी मागायची का नाही ते मी ठरवेन आणि आमचं आम्ही ते बघून घेऊ. तर असं बोलल्यानंतर आता पार्थ तर हसूच लागतो आणि नंदिनीसुद्धा हसू लागते. तर इकडे जीवाला मात्र त्याचा खूपच मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरसुद्धा नक्कीच करा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला खूपच मेहनत लागते आणि जर तुम्ही लाईक केलं तर आम्हाला प्रेरणासुद्धा मिळते.